नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 7 Jun 2024 आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. पहिल्यांदा पाहूयात पालेभाज्यांचे भाव. देशी कोथिंबीर 17 रुपये ते 20 रुपये एका भेळ्याला दर भेटलेला आहे आज, 17 रुपये ते 20 रुपये. हायब्रिड कोथिंबीर साधारणतः 15 रुपये दर भेटलेला आहे. पालक भाजी 15 रुपये ते 20 रुपये एक भेळा गेलेला आहे आज. शेपाची भाजी 15 रुपये ते 20 रुपये दर भेटलेले आहे आज. आज पाऊस झाल्यामुळं आवक कमी असल्यामुळं दरामध्ये वाढ झालेली आहे एक साधारणतः 4 ते 5 रुपयाची. एक नंबर काकडी साधारणतः 13 रुपये ते 17 रुपये दर भेटलेले आहे आज, 13 रुपये ते 17 रुपये किलो. आणि 2 नंबर काकडी साधारणतः 9 रुपये ते 11 रुपये दर भेटलेला आहे, 9 रुपये ते 11 रुपये. भेंडी साधारणतः 35 ते 40 रुपये किलो दर भेटलेला आहे आज, 35 ते 40 रुपये. आवक आज कमी प्रमाणात आहे. लाल वांग 11 रुपये ते 13 रुपये किलो दर चालू आहे आज, 11 रुपये ते 13 रुपये किलो. गवार 35 ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे आज, 35 ते 45 रुपये किलो. कारलं 40 ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे, 40 ते 45 रुपये किलो. दुधी भोपळा एक नंबर 7 रुपये ते 9 रुपये रेंज चालू आहे. 2 नंबर 6 रुपये ते 7 रुपये किलो. दोडका एक नंबर 30 ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे, 30 ते 35 रुपये किलो. टोमॅटो एक नंबर 25 रुपये ते 30 रुपये किलो झालेला आहे आज. टोमॅटो एक नंबर 25 ते 30 रुपये किलो. 2 नंबर 15 रुपये ते 17 रुपये किलो. दरामध्ये वाढ झालेली आहे आज टोमॅटोच्या.
हिरवी मिरची साधारणतः 40 ते 45 रुपये किलो दर चालू आहे आज. 40 ते 45 रुपये किलो. एक नंबर शेवगा 45 ते 50 रुपये किलो चालू आहे. 45 ते 50 रुपये किलो. फ्लॉवर 30 रुपये ते 35 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 30 ते 35 रुपये किलो. हिरवं वांग 20 रुपये ते 23 रुपये किलो दर भेटलेला आहे.
हॅलो हॅलो बोल.
घेवडा 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. कोबी एक नंबर 15 रुपये ते 17 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. खरबूज एक नंबर 10 रुपये ते 13 रुपये किलो रेंज चालू आहे आज. एक नंबर खरबूज 10 रुपये ते 13 रुपये. कलिंगड एक नंबर साधारणतः 9 रुपये ते 11 रुपये किलो रेंज चालू आहे आज. 9 रुपये ते 11 रुपये किलो.